एक ते शंभर उजळणी. संख्यावाचन. एक, एक, एक. दोन, दोन, दोन. तीन, तीन, तीन. चार, चार, चार. पाच, पाच, पाच. सहा, सहा, सहा. सात, सात, सात. आठ, आठ, आठ. नऊ, नऊ, नऊ. दहा, दहा, दहा. अकरा, अकरा. बारा, बारा. तेरा, तेरा. चौदा, चौदा. पंधरा, पंधरा. सोळा, सोळा. सतरा, सतरा. अठरा, अठरा. एकोणवीस, एकोणवीस. वीस, वीस. एकवीस, एकवीस. बावीस, बावीस. तेवीस, तेवीस. चोवीस, चोवीस. पंचवीस, पंचवीस. सव्वीस, सव्वीस. सत्तावीस, सत्तावीस. अठ्ठावीस, अठ्ठावीस. एकोणतीस, एकोणतीस. तीस, तीस. एकतीस, एकतीस. बत्तीस, बत्तीस. तेहतीस, तेहतीस. चौतीस, चौतीस.
पस्तीस पस्तीस. छत्तीस छत्तीस. सदोतीस सदोतीस. अडतीस अडतीस. एकोणचाळीस एकोणचाळीस. चाळीस चाळीस. एकेचाळीस एक्केचाळीस. बेचाळीस बेचाळीस. त्रेचाळीस त्रेचाळीस. चव्वेचाळीस चव्वेचाळीस. पंचेचाळीस पंचेचाळीस. शेहेचाळीस सेहेचाळीस. सत्तेचाळीस सत्तेचाळीस. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस. एकोणपन्नास एकोणपन्नास. पन्नास पन्नास. एकावन्न एकावन्न. बावन्न बावन्न. त्रेपन्न त्रेपन्न. चोपन्न चोपन्न. पंचावन्न पंचावन्न. छप्पन्न छप्पन्न. सत्तावन्न सत्तावन्न. अठ्ठावन्न अठ्ठावन्न. एकोणसाठ एकोणसाठ. साठ साठ. एकसष्ट एकसष्ट. बासष्ट बासष्ट. त्रेसष्ट त्रेसष्ट. चौसष्ट चौसष्ट. पासष्ट पासष्ट. सहासष्ट सहासष्ट. सदुसष्ट सदुसष्ट. अडुसष्ट अडुसष्ट. एकोणसत्तर एकोणसत्तर. सत्तर सत्तर. एकाहत्तर एकाहत्तर. बहात्तर बहात्तर. त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर. पंच्याहत्तर, पंच्याहत्तर. शहात्तर, शहात्तर. सत्याहत्तर, सत्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर. एकोणऐंशी, एकोणऐंशी. ऐंशी, ऐंशी. एक्याऐंशी, एक्याऐंशी. ब्याऐंशी, ब्याऐंशी. त्र्याऐंशी, त्र्याऐंशी. चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी. पंच्याऐंशी, पंच्याऐंशी. सहाऐंशी, सहाऐंशी. सत्याऐंशी, सत्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी. एकोणनव्वद, एकोणनव्वद. नव्वद, नव्वद. एक्याण्णव, एक्क्याण्णव. ब्याण्णव, ब्याण्णव. त्र्याण्णव, त्र्याण्णव. चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव. पंच्याण्णव, पंच्याण्णव. शहाण्णव, शहाण्णव. सत्त्याण्णव, सत्त्याण्णव. अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव. नव्याण्णव, नव्याण्णव. शंभर, शंभर.